मित्रांनो, रोजच्याप्रमाणे सगळ्यात आधी हा फोटो हाही नॉर्थ ईस्टचा आहे, वैभवनी काढलेला आहे. तो आत्ता रिसेंटली मी सांगितलं, तो रिसेंटली जाऊन आला नॉर्थ ईस्टला, त्या ट्रिपमध्ये काढलेला फोटो आहे. चांगले फोटो आहेत त्याचे, म्हणून मी एक दोन त्यातले वापरून राहिलो. तर आजच्या विषयाकडे येतो. 2-3 दिवस झाले, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही वाचलंही असेल पेपरमध्ये का एक बातमी खूप फिरून राहिली, Sonia Gandhi आणि Priyanka Gandhi राज्यसभेमध्ये जाणार, त्यांच्यासाठी राज्यसभेची जागा शोधायचं काम चालू झालेलं आहे. काही राज्याचे नेते आहेत जिथे Congress चं सरकार आहे, जसं हिमाचल प्रदेश, तेलंगणा, ह्या लोकांनी मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे की बा आमच्या राज्यातनं निवडणूक लढवू शकता. हिमाचल प्रदेशमध्ये एक राज्यसभाची सीट आहे, ती आम्ही मॅडमला द्यायला तयार आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री म्हणून राहिले की मॅडम इकडनंही लढू शकतात. ही बातमी समजल्यापासून मी विचार करून राहिलो का वा इंदिरा की बहू और दादी जैसी नाक वाली पोती डर गए रिअली? मग जर नाही घाबरले तर मग लोकसभा काऊन नाही लढून राहिले? आता या दोघींना लढायला इतके सारे मतदारसंघ आहेत देशभरात. सोनिया गांधींना तर रायबरेली आहेच, त्यांचा खानदानी मतदारसंघ, त्या सध्या तिथल्या खासदारही आहे, त्या तिथे कंटिन्यू करू शकतात. आणि Priyanka Gandhi ना लढायसाठी उरलेले 544 मतदारसंघ आहे, कुठेही जा, होल वावरी जवळ. मुख्य गोष्ट याच्यामध्ये ही काय आहे की बाकी 544 मतदार सोडून द्या, मतदारसंघ सोडून द्या, पण बंधुराजांनी सोडलेला, बंधुराजांनी जिथून पलायन केलं तो अमेठी मतदारसंघ तर आहेच, तोही खानदानी मतदारसंघ आहे यांचा. मग त्या दोघी इथनं निवडणूक काऊन नाही लढून राहिल्या लोकसभेची? Sonia Gandhi रायबरेलीमधून आणि Priyanka Gandhi अमेठीमधून. तर हा विचार डोक्यात आला तर म्हटलं याची माहिती काढायला लागते भाऊ अजून. मग काय, तुम्ही तो मुन्नाभाई सिनेमा पाहिला आहे ना, त्या मुन्नाभाईला काही काम असलं की मुन्ना आपला फोन काढते, एक नंबर डायल करते, सर्किट एक काम कर, सुरू होऊन जाते काम. तसा आपला सर्किट आहे बेमट्या. मी फोन काढला, बेमट्या एक काम कर, तो लागला कामाला आणि संध्याकाळी रिपोर्ट घेऊन आला. आला तर एकदम असा घामाघूम, टेन्शनमध्ये, बीपी वाढलेलं. मी बस म्हटलं, बसवलं त्याला, पाणी बिणी पाजलं, म्हटलं आता सांग काय झालं. जर शांत झाल्यावर तो म्हणे मी सगळ्यात पहिले गेलो म्हणे Congress च्या ऑफिसमध्ये.
म्हटलं तिथून काहीतरी समजा ना आपल्याला का काय चालू आहे. Congress च्या ऑफिसमध्ये तर चर्चा चालू असेल मॅडमच्या निवडणुकीची. मॅडम राज्यसभेत जाऊन राहिल्या, छोट्या मॅडम पण राज्यसभेत जाऊन राहिल्या, त्याची चर्चा तर काही असेल. तर मी गेलो Congress च्या ऑफिसमध्ये, तर तिथं चर्चा कायची, तर नांदेडकर चव्हाण सहकुटुंब उज्जैनला महाकालच्या दर्शनाला गेले. तिथे त्यांनी सागर संगीत पूजा केली आणि तिथून ते परत Congress च्या ऑफिसमध्ये येतील का डायरेक्ट भाजपच्या ऑफिसमध्ये जातील याच्यावरती चर्चा. आणि इथे बसून काही नेते आणि काही कार्यकर्ते त्याच्यावर बेट लावत होते. आता बोला, कोणी म्हणत होतं की लगी सौ सौ की भाजपमध्ये जाते, लगी सौ सौ की नाही जात, हे असंच चालू होतं. अरे आपला पक्ष खड्ड्यात जाऊन राहिला, आपला नेता वांध्यात आलेला आहे, कशाची यांना चिंता नाही आहे, हे आपले बेटिंग करून राहिले. मग बेमट्या म्हणाले, भाऊ ये कैसे लोग है, बोले अपनीच पार्टी को खत्म कर रहे. मी म्हटलं जान दे रे, मैं तेरे को बाद में बतातो, तू रिपोर्ट दे पुरी. आणि तिथून बेमट्या उठला. मग तो त्या बाहेरच्या लॉबीतनं हॉलमधनं उठला आणि प्रदेशाध्यक्षांच्या केबिनमध्ये गेला. तिथे गेला आणि याला एकदम शॉक बसला. डोळ्यासमोर अंधारी आली, चक्कर आली, पाय लटपटायला लागले, उभं राहणं जमत नव्हतं, दिसायचं बंद झालं, कानामध्ये सुई शिट्ट्या वाजायला लागल्या. त्याच्या चक्कर येऊन पडणारच होता, तर बरं झालं बाजूला खुर्ची होती, ती धरली आणि थोडं स्वतःला सांभाळलं आणि ते एकदम बाहेर आला तिथनं. जेव्हा तो सांगत होता मला आलं टेन्शन. म्हटलं काय झालं बे, तब्येत गिब्येत तर ठीक आहे ना, शुगर बिगर तर नाही निघाली? म्हणे नाही नाही तसं काही नाही, मी ठीक आहे. म्हटलं मग चक्कर काहून आली? म्हणे भाऊ आतमध्ये मी गेलो म्हणे केबिनच्या, तिथं पाहिलं कोण होतं हे जर का मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला पण चक्कर येईन म्हणे. म्हटलं अब्बे सस्पेन्स नको वाढव, पटापट सांग. म्हणे भाऊ जसा मी प्रदेशाध्यक्षांच्या केबिनमध्ये गेलो, मी काय पाहिलं का तिथं होते विश्वप्रवक्ते. म्हटलं तर काय झालं? अबे मित्र पक्ष आहेत ना आता ते महाविकास आघाडीचे, काय झालं भेटायला गेले तर? आता निवडणुकाही होऊन राहिल्या, गेले असतील भेटासाठी, काहीतरी चर्चा करायसाठी. आता काय जीव घेशील काय द्यायचं, जरा निवांत मित्राला भेटू तर देत जा. नाही नाही म्हणे तसं नाही आहे, पण ते जे बोलत होते की नाही ते महत्त्वाचं आहे म्हणे. असं काय बोलत होते? म्हणे विश्वप्रवक्ते गेले होते राज्यसभेसाठी जॅक लावायला, त्यांना आता पुन्हा राज्यसभा लढवायचे वांदे झाले आहे ना, शिल्लक सेनेमध्ये एवढे आमदारच नाही का त्यांना राज्यसभेवर पाठवतील. आधीच ते अनिल देसाईंना पुन्हा राज्यसभेवर पाठवायचे वांदे होणार आहे, यांची उदबत्ती कुठं लावता?
म्हटलं अबे पण त्यांना वेळ आहे ना बे अजून, यावेळेस थोडी त्यांची निवडणूक आहे, 2028 पर्यंत त्यांची टर्म संपणार आहे. तर बेमट्या काय म्हणे, बरोबर आहे, पण उरलेच किती वर्ष, 4 वर्ष तर येऊन निघून जाते. अह राजा, 2-2.5 वर्षात सरकार पडलं, 2.5 वर्ष कसे काय गेले समजलं काय? बरं ते जाऊ दे, बोलत काय होते ते सांग. म्हणे विश्वप्रवक्ते राज्यसभेसाठी खडे टाकत होते आणि प्रदेशाध्यक्ष वेगळ्याच गुंताळ्यात होते. प्रदेशाध्यक्ष त्यांना म्हणाले का बा मॅडम आणि कन्या राज्यसभा लढवायचा विचार करू राहिल्या, दिल्लीतून अशी बातमी आली आहे, वेणुगोपाल साहेबाचा फोन आला होता, मॅडमसाठी आता आपल्याला जागा शोधा लागणार आहे महाराष्ट्रात आणि आपल्या ब्लॉकवर शेअर आलेला आहे एका सीटचा. मला निरोप काय आला का, म्हटलं भाऊ आमच्याकडे तर जागाच नाही, आमच्याकडे सीटा द्यायला काही स्कोपच नाही, कुठून द्यावं आम्ही सीट? तर मला दिल्लीतले नेते काय म्हणे, सीट तो देना पडेगा बाबा, अगर दिल्ली को पता चला कि महाराष्ट्र सीट नहीं दे रहा है तो तेरी सीट भी खतरे में आएगी. त्याच्यामुळे प्रदेशाध्यक्ष एकदम चिंतित होते. एक तर राहुल बाबा ती काहीतरी बीजे न्याय यात्रा काढून राहिले, त्यांना कॉन्टॅक्ट करणं झालं आहे मुश्किल, आणि आता हे नवीन झेंगाट गळ्यात येऊन पडलं, त्याचं मोठं टेन्शन आलं प्रदेशाध्यक्षांना. जशी ही बातमी विश्वप्रवक्त्यांना समजली ते पण एकदम गळून गेले, त्याचे हातपायच गळले. आता काय करावं, आता यायचंही देऊळ आलं ना पाण्यात. मग ते हळूच म्हणे प्रदेशाध्यक्षांना, मी काय म्हणतो, त्या दोघी उत्तर प्रदेशातून लोकसभा काऊन नाही लढून राहिल्या? तिथे तर दोन दोन खानदानी मतदारसंघ आहे, एक मॅडमचा मतदारसंघ आणि एक राहुल बाबाचा मतदारसंघ. मॅडम आणि ज्युनियर दादी तिथून लढू नाही शकत काय? पाय ना जमते काय तर करा ना काहीतरी, बसवा ना मीटरमध्ये. पटोले का मॅडमला, आपलं पटेल का मॅडमला? प्रदेशाध्यक्ष म्हणाले तुम्हाला काय वाटलं आम्ही प्रयत्न नाही केले? सांगू सांगू थकलो राजे हो, काय उत्तर प्रदेशात जा, उत्तर प्रदेशात जा, पण दोघी काही ऐकून नाही राहिल्या. आणि ते तेलंगणा आणि ते हिमाचल त्यांनी केला ना आगाऊपणा, ते म्हणे आमच्याकडे या, आमच्याकडे या, आम्ही जागा देतो. आता आपल्याला म्हणा लागेल की नाही नाही आमच्याकडे या, आम्ही जागा देतो, आणि आल्या गेल्या तर काय करता? आता तुम्ही समजून घ्या साहेब का मॅडम आणि ज्युनियर दीदी दोघी घाबरलेले आहे. एक तर मोदींनी तिथे राम मंदिर बांधलं, सांगितलेल्या वेळेत पूर्ण केलं, त्याच्यात प्राणप्रतिष्ठा केली.
आणि मोठा इव्हेंट झाला त्याचा, जगभर त्याची प्रसिद्धी झाली, सगळ्यांना बोलवलं, सेलिब्रिटी, पॉलिटिशियन सगळ्यांना. आता आमच्या मॅडमलाही आमंत्रण होतं, पण आगाऊपणा करून त्यांना कोणतरी सल्ला दिला की नाही जाने का इधर से, हो या कार्यक्रमात जायची गरज नाही. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही नाही जाणार. आणि मग त्यांचे जे काही पुरोगामी कथित सेक्युलर पत्रकार आहेत त्यांनी तर सोशल मीडियावरती आरत्याच गायला सुरुवात केली मॅडमची. आणि त्याच्यावरून मॅडमला वाटलं की वा वा क्या डिसिजन लिया आपण ने. ते आगाऊपणाचे सल्ले दिले, तिथे काही गेले नाही उद्घाटनाला, त्याच्यावरून सगळे आभाळ हलवत होते. सेक्युलर स्टेट आहे, पंतप्रधानांनी जाणं खरंच कसं चुकीचं आहे, पंतप्रधान गेले नाही पाहिजे वगैरे वगैरे. आता आला अंगाशी. आणि हे सगळं घडलं उत्तर प्रदेशातच. त्याच्यामुळे आता उत्तर प्रदेशातच काय, पुऱ्या देशात आमचं काही खरं नाही. त्याच्यामुळे त्या दोघी घाबरलेल्या आहेत. आता एक तर बघा असं आहे का, ही मॅडमची कदाचित शेवटची निवडणूक आहे आणि ज्युनियर दादीचं लॉन्चिंग आहे. दोघी जर का यावेळेस लोकसभेत आपटल्या समजा, म्हणजे या विचारांनी प्रदेशाध्यक्षांच्या अंगावर काटा आला की आपलं काय होईल याच्यानंतर, तर मग किती मोठी किरकिरी होईल पार्टीची, याचा कधी विचार केला? बरं तुम्ही निघा आता, मला जरा विचार करू द्या, तुमचं घोडं नंतर दामटू. मग बेमडे म्हणे असं झालं म्हणे भाऊ. मग तेव्हापासून मी विचार करून राहिलो की Sonia Gandhi स्वतःला इंदिरा की बहू, इंदिरा की बहू, किसी से नहीं डरती, मुझे कोई डरा नहीं सकता, अशा भपकारे देत राहते. आणि कन्या म्हणते का माझं नाक आजीसारखं आहे, त्याच्यामुळे मला खासदार व्हायचं आहे, पंतप्रधान व्हायचं आहे. मेरा भाऊ म्हणते का मेरा नाम गांधी है, मैं माफी नहीं मांगूंगा. तिघही असे मोठे मोठे भपकारे देत राहते. ते इतके घाबरले आहे का? दोन लोकसभा निवडणूक लढवायचे पुरा वांदे होऊन राहिले यांचे. बरं तिसरा जो कॅन्डिडेट आहे यांचा, तोही त्याचंही देऊळ पाडण्यात आहे बरं वायनाडमध्ये. त्याचं म्हणजे काही असं केक वॉक अशातला भाग नाही आहे आता. हे स्वतः एवढे घाबरलेले आहे, यांचे लोकसभेत निवडून जाण्याचे वांदे आहे आणि यांना सत्ता पाहिजे. अरे घरात असतो दोन दोन तीन तीन पंतप्रधान बनायच्या चक्करमध्ये बसले आहे, तिकडे ते आणि इकडे बांद्रेकर. फुल सटारली आहे दोन्ही ठिकाणी. आपलं आता कसं, इंदिराजी की बहू और इतनी घबराहट. पण तरी बेडक्या फुगवणं काही बंद नाही झालं, बेडक्या फुगवणं दोन्हीकडे चालू आहे. आता यांचं जहाज बुडायच्या मार्गाला लागलेलं आहे, त्याच्यामुळे सगळे पटापट त्याच्यातून उड्या मारून राहिले, आपला जीव वाचून निघून राहिले. शेवटी काय आहे ना, बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपैया.
त्याच्यामुळे ते Congress च्या ऑफिसमध्ये बसलेले कार्यकर्ते जे आहे ना, ते कोण कधी पक्ष सोडून जाईन याच्यावरती बेटिंग करून राहिले. त्याचा अर्थ एक असाही आहे की आता कोणाच्या गाडीला लटकायचं हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे हे सगळे स्पेक्युलेशन चालू आहे. समझे बांगडू? चल चहा मारू. मग आम्ही गेलो चहा प्यायला. तर असं आहे, बघा काय होते पुढे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शनचं विसरू नका राजू, 1 सेकंद लागते फक्त. धन्यवाद.